Nature and me. Hello छोट्या दोस्तांनो, आपण चिकू पिकूच्या मार्च अंकातल्या गोष्टी ऐकतोय. या सेगमेंटमध्ये आपण निसर्गातले प्राणी, पक्षी, झाडं, किडे, कीटक यांच्या गोष्टी ऐकत असतो. तर आजची जी गोष्ट आहे की नाही, ती गोष्ट आहे एका वाघोबाची. आणि मी पूर्ण सांगणार नाहीये, पुढची गोष्ट आता तुम्हीच ऐका. एकदा एक वाघ शिकार खात होता. त्याने सगळं मांस संपवलं, आता फक्त हाडं उरली होती. वाघाने जोरात ढेकर दिली, बप, आणि तो पंजा चाटून साफ करायला लागला. तितक्यात त्याला झाडीच्या मागून माणसाच्या हसण्याचा आवाज आला. वाघ म्हणाला, कोण आहे रे तिकडे, बाहेर ये. पण कुणीच बाहेर आलं नाही. मग वाघ म्हणाला, मुकाट्यानं बाहेर ये, नाहीतर मीच उडी मारून येतो तिकडे. हे ऐकून झाडीतून एक तरस बाहेर आला. त्याला पाहून वाघ म्हणाला, तू हसत होतास होय झाडीत लपून, मला वाटलं माणूसच हसतोय. तरस म्हणाला,
<laughs> मी हसत नव्हतो. <laughs> आवाज काढून मी माझ्या मित्रांना बोलावत होतो. वाघोबा, तुझं पोट भरलं असेल तर ही उरलेली शिकार आम्ही फस्त करू का?
वाघ म्हणाला, पण मी तर सगळंच मांस खाऊन टाकलंय, आता फक्त हाडं शिल्लक राहिलीत. तरस म्हणाला,
आम्ही तरस हाडच खातो. आमचा जबडा मजबूत आहे, त्यामुळे आम्हाला हाडं खाता येतात. कडुम कडुम. हाडातून आम्हाला भरपूर कॅल्शियम मिळतं आणि हाडं खाल्ल्याने आमची शी सुद्धा पांढऱ्या रंगाचीच असते. आमचा आवाज की नाही माणसाच्या हसण्यासारखा असतो. <laughs> असं करून आम्ही एकमेकांशी बोलतो. कुठे धोका असेल तर आम्ही एकमेकांना <laughs> करून सांगतो.
वाघोबा म्हणाला, मजाच आहे बाबा, तुमची हसण्याची भाषा आवडली मला. आणि मित्रांनो, डरकाळी फोडून वाघ सुद्धा हसायला लागला. हो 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 हो.